मी Rahul Mahajan, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जळगाव जिल्ह्यातील जगप्रसिद्ध असलेली जैन इरिगेशन कंपनी या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी हायटेक शेतीचा हुंकार हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि कृषी प्रदर्शन या ठिकाणी सुरू आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात की जैन कंपनीच्या माध्यमातून अ, स्वागतासाठी खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन ते केलेलं आहे. अ, या महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, त्याचबरोबर उत्तराखंड, भारत देशातील अनेक राज्यातील शेतकरी या ठिकाणी अत्याधुनिक पद्धतीने शेती कशी करायची या ठिकाणी येत असतात आणि जवळपास महिनाभर हे कृषी प्रदर्शन आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात या ठिकाणी शेतकऱ्यांची जैन कंपनीच्या माध्यमाच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून नोंदणी केली जाते. या ठिकाणी नोंदणी केल्यानंतर त्यांना एक अ, ओळखपत्र दिलं जातं आणि ओळखपत्र दिल्यानंतर त्यांचा एक स्वतंत्र प्रतिनिधी त्यांना चहा, नाश्ता, जेवण करेपर्यंत अ, श- म्हटले म्हणजे शेतीच्या माध्यमातून तंत्रज्ञानाचा वापर करून कुठल्या पद्धतीने शेती करू शकतो आणि काय काय होऊ शकतो, एक एक इंच देखील शेतीचा वापर कसा आपण करू शकतो या ठिकाणी या प्रतिनिधीच्या माध्यमातून सांगितलं जातं. यांचे विविध प्रोडक्ट आहेत, त्या प्रोडक्टची देखील माहिती या ठिकाणी दिली जाते. ठिबकच्या माध्यमातून, टिश्यू कल्चरच्या माध्यमातून अनेक पद्धतीने आपण काय काय करू शकतो. तर आपण या व्हिडिओना सुरुवात केली आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan.